बाईंनी सांगितलं की म्हणाली राहुल शिंदे यांना दात नाही वाटत, आता भाकर चुरून खात्यात. होय, तू काय लावू लावू खाते काय? बाबासाहेबाच्या पुण्याने भरपूर आहे बाई आपल्याकडं, त्याच्यामुळे मी चुरून खातो, तुझ्याकडे काय नाही म्हणून तू लावू लावू खाती वाटतो. होय का वैशाली? आणि काय म्हणली बाई, तिथून जी पळत पळत आली, घाबरलं ना तू. अरे निळ्या रंगात दोघ विनाचूर, निळ्या रंगात दोघ विनाचू.
चौदा एप्रिलच्या दिवसाला अहो तो डीजे बी लागलाय वाजू.
काय रे नाचू, पार तिथून आली सीटवर. यमक बघ काय वाजू नाचू, वाजू पाजू साजू, काय रे काय काय. बाई मला इथं आली पार तिथून चालतच आली इथं, मला म्हणते नाच नाच नाच. बाबासाहेबांनी वाचाय लावलंय का तुला नाचाय लावलंय मला ते सांग. आणि त्या बिचारे विश्वास गायकवाडांना म्हणती काय कालच जाऊन सांगितलं, त्यांनी तेच सांगितलं, म्हणले वाचाय लावलंय का नाचाय लावलंय हिला? अगं काय नाचती, जरा तरी आग हलवलंस का तू? म्हणून बाईला माझं सांगणं आहे की भीम गीत गाकर मैंने गीतों को सजाया है, ए बाई, राहुल शिंदे काय म्हणतोय बघ. ते बिचारे तर सहज आज त्यांचा कार्यक्रम कॅन्सल झाला म्हणून आल्यात सुयोगजी केदार. म्हणून तुला माझं सांगणं आहे
के भीम गीत गाकर मैंने गीतों को सजाया है,
जगा रह कर मैंने समाज को जगाया है. तुम्ही समजदार आहात, गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे चतुर असतात. आणि म्हणून बरं का वैशाली,
भीम गीतों को गाकर मैंने गीतों को सजाया है, जगा रहकर मैंने समाज को जगाया है. अरे मैंने कभी नाच काम किया नहीं,
लेकिन सारे समाज को मेरे गाने के ऊपर नचाया है, मेरे गाने के ऊपर नचाया है. तू विचार कर, अय बसून माझं एवढं काम जोरात आहे, मी जर गुडघे आलो तर काय होईल बाई? मग या ना तुला लईच घाई झाली वाटतं मी गुडघ्यावर यायची. त्यात एक शेर ऐकला आपण, या शेरची कटिंग जर आणली ना बाई, मला म्हणते तुला मातीत पुरण. अरे पुरण मातीत कोणचा कवी हो मातीत पुरण? हे किरण तुला गपकन धरण, किरण ए किरण अगं तुला गपकन धरण, जागीच वाकडी करण लिबान काकडी चारण. इसलिए कहना है बाई मला म्हणती मरण काय मातीत पुरण, म्हणून तुला एक प्रश्न आहे माझा. अरे कब्रस्तान की मालकीन, कब्रस्तान की मालकीन, अरे कब्रस्तान की मालकीन, अरे बता दे कहाँ है कब्रस्तान तेरा. कब्रस्तान की मालकिन बता दे कहाँ है कब्रस्तान तेरा. अरे उसमें आराम करना चाहता है ये जिंदा दिल मेरा.
इथे एवढं चालत नाही ग, म्हणून काय हे जरा चालत नाही म्हणून बोलत नाही मी, लक्षात ठेव.
अगं मुड नाही येईना, अगं मुड नाही येईना नाचाया मला. हे वैशाली
बाद झालं ग, लय पिले माहिती, लय मोठी कवी तू, लय बाया आल्या अशा माझ्याकड आयुष्यात माझ्या, लय आल्या लय. आणि तो काय म्हणली वय झाले, काय नाही वय झाले, वय झाले तुला मी वयस्कर दिसतोय, अजून लग्न नाही यार माझं, याचा विचार कर जरा तू. वैशाली बरं इकडे बघ ना दोन मिनिटं, इकडे बघतो जरा. पहिला कार्यक्रम आहे यार तुझा माझा येऊ, आता तर सुरुवात झाली तुझी माझी. तुला कसं काय कळलं मी वयस्कर झालोय? काय तुला काय दिसलं म्हणजे काय ह्याच्यात काय दिसलं, ते काय ह्याच्यात दिसलं, कशात दिसलं, अगं काय दिसलं?
आणि कार्यक्रम जरा संयमामध्ये. दोन्ही पार्ट्यांना सांगणं आहे आमच्या, आपण आमचे बंधू आहात, ते आमची ताई आहे आणि सर्व प्रेक्षक वर्ग आमच्या सगळ्या आया बहिणी या ठिकाणी बसलेले आहेत. गाणं हे थोडं नियमामध्ये घ्या आणि मिनिंग सांगा, म्हणजे लोकांना वाईट मिनिंग वाटणार नाही. ओके.
चांदणी नभातली तुझ्यावर रुसली असती,
चांदणी नभातली तुझ्यावर रुसली असती, अगं आज इथं प्रत्येकाच्या मनात तू ठसली असती.
स्वाभिमानानं खरं सांगतोय वैशाली, या झागापेक्षा झागा मागण्यापेक्षा आहे ना त्या पांढऱ्या साडीत फार तू सुंदर दिसली असती.
बाई मला म्हणते
निळ्या रंगात दोघं बी नाचू. आता काय आहे, भाईने जरा सांगितलंय संयमात म्हणून संयमात गातोय गाणं बाई, नाही तर कवीला बी माहिती तर काय आहे बाई.
के इथे जमलेले रसिक सारे मजबूर आहे. सुयोगजी केदार म्हणतात की इथे जमलेले रसिक सारे मजबूर आहे, हिला वाटतं की ही खूप मशहूर आहे. अरे आईची शपथ घेऊन सांगतो सुयोगा तुला, ही वैशाली सुरापासून दूर नाही तर लाखो किलोमीटर दूर आहे, लाखो किलोमीटर दूर आहे. बाई मला म्हणती वय झालं हे झालंय म्हणून थोडक्यात जरा तुला उत्तर देतो, थांब. ए खानदानी शेर आहे बाई आमचा, के बाई गुडघ्यावर आली म्हणून मलाही यावं लागल. बाई ए वैशू वैशू नया है वो, नया है. तू म्हणली माझं वय झालंय म्हणून तुला सांगतो. अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात. ए बाई ह्या वयात बी बाई हातपाय हलत्या सगळं हलतंय बघ. इथं काय इथं येऊन बघ ना, इथं ये इथं अशी. अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात. लवकर वाटतंय ग वैशाली, अगं लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात.
लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात, लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात, लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात.
अगं सांगू का, अगं सांगू का, अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात.
सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात, सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात,
अगं सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात. ह्याच्यावर जाऊ नको बाई. अगं लवकर वाटतंय ग, लवकर वाटतंय ग आता म्हातारपणा.
लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात, लवकर वाटतंय ग आता म्हातारपणात.
होली पे मज्जा.